नमस्कार मित्रांनो कसे आहात मस्त म्हणजे ना त्या चिमणीची घरट याला घरटे म्हणतात त्याला घोसले पण म्हणतात अजून काय काय शब्द वापरतात त्या घरटाने नक्की कमेंट करून सांगा तर आमच्याकडं घरटे म्हणतात त्याला आणि काही काही ठिकाणी याला गोसले पण म्हणतात विहिरीत आणि जास्त करून चिमण्यांची घरटे ही विहिरीतच असतात कारण तिथे धोका नसतो त्यांना थे कोणत्या गोष्टीचा किंवा जास्त उंच झाडावर जिथे जास्त माणूस जाऊ शकत नाही किंवा कोणता प प्राणी जाऊ शकत नाही तिथे कुठली त्यांना म्हणजे असं हानी नसते अशा ठिकाणी ते घरटे विणतात आणि कशी विणतात बघा पूर्णपणे एक एक काडीपासून अगदी एवढी सुद्धा जागा शिल्लक नसते त्यात इतके छान ते घरटे विणतात किती मस्त आहे येऊ शकतात मी किती घरटे आहेत त्यात कितीतरी येऊ दे पण त्यांचं घट्ट पडत नाही इतकं ते घट्ट बांधत असतात पक्ष्यांकडे एक वेगळीच कला असते आणि ही कला फक्त गावाकडे बघायला मिळते शहराकडे काय पिंजरात कैद असलेले पिंजऱ्यातले पक्षी बघायला मिळतात आणि पिंजरा म्हटले की एवढं काय फारसा आनंद मिळत नाही पण खरं रिअल हे घर पक्ष्यांचं बघायला ना एक वेगळीच मजा असते तर तुमच्याकडे आहेत का तुम्ही गावाकडून बघता का असे व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा